आपण मागच्या कल्याण डोंबिवलीमध्ये आणि आज ठाण्यामध्ये खूप मोठ्या संख्येने लोकांनी स्थानिक नागरिकांनी प्रतिसाद दाखवला एक वेगळा उत्साह दिसत होता आणि हे स्पष्ट आहे की इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती त्यांच्याच मागे लोकांचा आशीर्वाद आहे

कारण आता सगळ्यांना माहिती आहे खोटं बोलण्याची सवय आहे त्यांना आणि रडण्याची सवय आहे की महाराष्ट्र सहन करून घेणार नाही महाराष्ट्र भूल थापानं बळी पडणार नाही खोटं ऐकून घेणार नाही सर आपण मगाशी ज्यावेळी बातमी केल्या पहिलेच बसून त्यावेळी एकदा चॅलेंज दिलेलं आहे आणि देखील आपण जाणून दिलेलं होतं आपण समोर चॅलेंज चॅलेंज स्वीकारण्यासारखे लोक पाहिजेत मी त्यांना गेले दोन वर्ष सांगतो की स्वतःच्या पदाच्या राजीनामा द्या तर त्या निवडणुका जवळ आल्या दोन वर्षांचं त्यांनी दिलं असतं तर कुठेतरी दे मजा आली असती महाराष्ट्राने देखील पाहिलं असतं ठरवता आलं असतं पण असं आपण पाहताय की ना उद्योग खात्यावर चर्चा करण्यासाठी चॅलेंज स्वीकारले ना काहीच आता महानगरपालिका पण निवडणुका दोन अडीच वर्ष घेतल्या नाही मला वाटतं की आपण पाहिलं असेल प्रत्येक शिवसैनिका रस्त्यावर जे जोशात जल्लोष दिसत होता एक उत्साह दिसत होता जिद्द दिसत होती ताकद आहे आपल्याला पुन्हा एकदा ठाण्यात मतदानाच्या दिवशी शिवसेना राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका